हा नमस्कार डॉक्टर साहेब, पुढील वर्षीचा म्हणजे दोन हजार सव्वीसचा पावसाळा कसा राहील याबाबत सविस्तर माहिती द्या सर.
आणि आणखी पुढच्या वर्षीचा पाऊस लक्षात घ्या.
हां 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 दोन हजार सव्वीसचा पावसाळा.
पुढच्या वर्षी पाऊस कमी आहे, सरासरी इतकाच पाऊस आहे.
बरं, दोन हजार सव्वीसला पाऊस कमी आहे सर?
हो, कमी म्हणजे कसा, आपला परभणी जिल्हा उदाहरण घेऊ.
हां हां हां
आपल्याला साडेपाचशे सहाशे मिलीमीटर पडतंय.
हो.
तर यंदा झाला तेराशे मिलीमीटर, दुप्पट झाला आहे. इतक्या नाही होणार.
हां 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 म्हणजे कमी,
सरासरी इतक्यात जितका पडतंय पिकाला लागेल तितकाच पडणार.
म्हणजे सरासरी एवढा पाऊस पडणार.
हो.
पण सुरुवातीला पाऊस हा म्हणजे उघडीप राहील का पावसाची? उशिरा पेरणी होणार का मग सव्वीसला?
सांगतो ना तुम्हाला, सहा सात आठ जूनला पाऊस येणार आहे.
हां हां हां
हॅलो.
हां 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 बोला सर.
सहा सात आठ जूनला पाऊस येईल.
हां हां हां
अं, त्याच्यामध्ये काय होईल, अं, कापसाच्या लागवड होतील काही लोकांच्या.
हां
आणि एकवीस जूनला जे पाऊस येईल सत्तावीसमध्ये मग पेरण्या सुरू होतील. पुढच्या वर्षी जून जुलैमध्ये जास्त पाऊस राहील, ऑगस्टला कमी राहील, सप्टेंबरमध्ये जास्त.
म्हणजे जून जुलैलाच पाऊस जास्त राहणार, ऑगस्टला कमी, पुन्हा सप्टेंबर ऑक्टोबर पुन्हा जास्त.
हम्म. हो.
पण यंदाच्या सारखा होणार नाही, यंदाच्या निम्म्याच होणार, म्हणजे सरासरी एवढा पाऊस होणार.
हो.
बरं बरं सर.